नाही नाही, ऐका,
सगळ्यांना दे बेटा.
सासू सासरे असतात ना ते.
नाही, आता तो करतो एकच जण द्या कोणी दुसरा.
काय आलं?
लहान मुलीला बरं नाही, बाळ आहे माझं.
असं आहे का?
हा, म्हणून म्हटलं बा थोडा वेळ निघावं लागेल मला.
अच्छा, मग थोडं जेवण.
काही पाण्याची रेंज हा, थोडंसं पुढे त्याच्या आमच्याकडे पाथरीला एवढा प्रॉब्लेम होऊन गेला.
हा, तिकडे पुढे वाढतं थोडं. हा, पुढे गेल्यावर.
आम्ही 1-1 लाख केळी लावायचो आमच्या 1-1 लाख, 1.5-1.5 लाख केळी असायची आमच्याकडे.
हा.
डिझेल नाही चालायचं.
हा, ना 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 तसं आता काय झालं ते नाही, पहिले 10 शेतांच्या आड एक विहीर होती.
आमच्याकडे प्रॉब्लेम होऊन सिटीवेअर बनवा, काही बनवा, पण काही होत नाही तिकडनं. हो, आता सगळीकडेच झालं.
आता प्रत्येक शेतात पाच पाच बोरी झाले, त्याच्यानं पाणी सगळं सुटून गेलं.
काही उपयोग होत नाही. आणि काही धरण नाही, काही नाही.
हा हा, कुठे गिरणार आहे, कुठे येणार आहे?
कुठे तो बवळा धरण कुठे, काय त्याला ते पाणी येईल. पुढे चला.
आणि याचा विषयात या विषयाच्या निमित्ताने काका या काही प्रकल्प उभे राहावेत असा विषय त्यांनी लावून धरलेला आहे. आपल्याकडे आपले 56 प्रकल्प आहेत जे पूर्वीपासून चालत आले. आपल्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस हे सगळे प्रकल्प उभे राहिले त्यावेळेस आपल्याकडे मार्तंड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही छोटे छोटे गरजूदार जे असतील त्यांना कर्ज देता येईल, कुठलाही ताण न देता, अशी आपण त्यावेळेस सुरू केली. विजयादशमीच्या दिवशी 1999 साली ही मार्तंड पतपेढी सुरू झाली. जसे आपले कार्यक्रमाचे वर्ष येतात त्यातलं आता पुढच्या या 24च्या दसऱ्यापासून आपलं पतपेढीचं सुद्धा रौप्य महोत्सवी वर्ष सुरू होईल. आता त्याच्यानंतर जे जे काही प्रकल्प उभे राहिले बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाचा ते उभे राहिले आहेत. हा सुद्धा आपला एक प्रकल्प असं म्हणायला हरकत नाही. बाबा महाराजांचं इथं खूप वेळा येणं झालेलं आहे आणि अत्यंत चांगला कार्यक्रम आपण वृक्षारोपणाचा घेतो आहोत. याच्या संदर्भात बाबा महाराजांचं बोलणं झालं. काल ते गरुडेश्वरहून म्हणजे बडोद्याहून गरुडेश्वरला जात होते. आज सकाळी तिथे कर्नाळी म्हणून आहे, कर्नाळी म्हणजे जे कुबेर भांडार आहे ते कर्नाळी म्हणून गाव आहे. तिथे दरवर्षी दशहरामध्ये कार्यक्रम असतो 3 दिवसाचा. बाबासाहेब एखाद 2 दिवस तरी तिथे जातात. आत्ता ते आज कर्नाळीला जातील. हा जसा वृक्षारोपणाच्या संबंधातला त्यांना आनंद झाला, ते म्हणलं मला खूप छान वाटलं, आनंद झाला आणि माझे सगळ्यांना आशीर्वाद सांगा. तसे प्रकल्प चालू आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की
फोटो काढतोय मी.
काढा याच्यात फोटो.
हा विश्वास इकडे पा.
ते बटन दाबा. तुम्हाला जमत नाही का?
फोटो पाठवणार आहे तुमचं त्या काळुंकेला,
हा, ये फोटो काढ.
अरे काढू द्या ना फोटो.
असल्यामुळे या या या. अरे थांब रे, कुलकर्णी येत आहे तर ग्रुपचा फोटो आहे, आज काळुंकेला पाठवून द्या म्हणजे झालं.
या तुम्ही, या ना. हा, तुम्ही करता. या दादा इकडे. आणि व्हिडिओ करा सगळा.
त्याच्यामध्ये व्हिडिओचा ऑप्शन आहे बघा.
फोटो मारा
हे पण येऊ द्या हा, खालचा.
आहे ना व्हिडिओ आला ना.
व्हिडिओ काढ, सगळ्यांचे येऊ दे, हे पण येऊ दे आणि परिसराचा काढतो व्हिडिओ. सगळं काढा व्हिडिओ.
मावशी, चल ये कविता पुढे ये.
महादेवाय तन्नो रुद्रः प्रचोदयात्. त्र्यंबकं.
मोठं झालं एक झाड तर ते पिंपळाचं लावलं ना, त्याच्यापेक्षा मोठं झालंय. हा.